प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचा संकल्प केलाय. त्या संकल्पाला आज मतदान आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातील विदर्भातील सर्व सीट्स या 51%च्या वर मत घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा मला विश्वास आहे. मोदींना मतदान करण्यासाठी जनतेमध्ये मोठा उत्साह आहे, असं स्वतः मतदान केल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी
खाली घेतो.
यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाला आज मतदान आहे. मी आज आपलं मतदान आणि हक्क बजावलेला आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यातल्या सारे ज्या पाचही आमच्याकडल्या विदर्भातल्या सीट्स आहे, 51%च्या वर मतं घेऊन महायुतीचे उमेदवार निवडून येतील असं मला पूर्ण विश्वास आहे.
काय आव्हान करणार मतदारांना, कारण की मतदानाचा टक्का जो आहे तो वाढणं गरजेचं आहे.
मोदीजींना मत देण्याकरता जनतेमध्ये उत्साह आहे. मला वाटतं की जनतेने, मतदारांनी प्रचंड मतदान करावं. मतदानाची टक्केवारी फार मोठी व्हावी, कारण ही देशाची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे खूप मतदान व्हावं. सर्व युवकांनी, महिलांनी, जनतेने, नागरिकांनी एकही व्यक्ती या देशातला किंवा महाराष्ट्रातला सुटू नये की ज्यांचं मतदान झालं नाही.
48 पैकी किती जागा भाजप महायुतीकडे राहतील?
पहिल्या टप्प्यातल्या पाचही जागा महायुती जिंकेल.
सर, आपल्या
सर, हिंदी में जानना.